नमस्कार मित्रांनो, हॅपी न्यू इयर. तुम्हाला आमच्याकडून, आमच्या परिवारकडून सुद्धा तुम्हाला नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आज नवीन वर्षांचा पहिला दिवस आहे, 1 तारीख जानेवारी 2025. तर आज म्हटलं चला नवीन वर्षात पुन्हा एक व्हिडिओ बनवूया आणि नवीन वर्षाचे कसं तुम्हाला त्या <clears throat> सुख समृद्धी आणि भरभराटीचे जाओ आणि नवीन वर्षाच्या रियांशकडून आमच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि कशा आहात तुम्ही मित्रांनो, आम्हाला सांगा. तर <clears throat> आम्ही आज व्हिडिओ काढतोय, आज बरं वाटत नाही आहे. रियांश आंघोळीला गेलेला आहे, रियांश आहे नाही, सरा ट्युशनला गेलेले आहे आणि सराची मम्मी सर रियांशची आंघोळ करून देत आहे. तर तुम्ही कशा आहात सांगा. व्हिडिओ काढण्याचा उद्देश असा आहे, आम्ही आता गावी जाणार आहे हिवाळ्यामध्ये. तर आम्ही आता अमरावतीला जाणार. थंडी गावाला थंडी आहे का आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आम्ही मुंबईला आहे, इकडे थंडी नाही आहे. हे बघ रियांश आंघोळ करत आता बाहेर आलेला आहे, दिसला. हे सराची मम्मी त्याचा मेकअप करून देत आहे. हा, तर मित्रांनो तुम्ही कसे आहात सांगा आम्हाला. आम्ही मजेत आहोत. असाच आम्ही व्हिडिओ काढतो. आमच्या व्हिडिओला तुम्ही लाईक करा, कमेंट करा. काल नवीन वर्ष आम्ही मस्त बनवलेलं आहे. हो, सराची मम्मी बोलते नाही भल्ल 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 असं भल्ल. विदर्भातली गोच भाषा आहे. काईले मेला का जिता है गेला आहे नाही. भल्ले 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 कसे भल्ले. नवीन वर्ष चांगले केले नाही बोलते, भल्ले चांगले केले भल्ले. रियाश ये इकडे, व्हिडिओ मध्ये बोल, ये लवकर, ये लवकर ये मग. तर आमचा व्हिडिओ असेच असतात. आमच्या घरातली परिस्थिती खूप अशी भयानक आहे. बघा कसे बोलते भल्ले भल्ले भल्ले. <laughs> तर जरा मित्रांनो, अशी मस्ती करून आम्ही व्हिडिओ काढलेला. सॉरी, काय तुम्हाला आमचं वाटल्याबद्दल काही चूक वाटली असेल, बोलण्यामध्ये काय प्रॉब्लेम आला तर आम्ही तुम्हाला माफी मागतो खरोखरच. आणि आम्हाला व्हिडिओ बनवता येत नाही, आम्ही कसे तरी व्हिडिओ बनवतो. तुम्हाला लाईक करायचं असेल तर करा, नाही करायचं नका करू. तुम्ही आम्हाला सबस्क्राईब करत असेल तर करा. रियांश आला हा नंतर, हा रियांश आलेला, पप्पा जरा इंटरेस्ट आहे व्हिडिओ काढण्यात. हे बघा, बोलतोय पप्पा आलो मी, आलो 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 करू लागला. तर इंटरेस्ट आहे व्हिडिओ काढण्यात. हे बघा आज काय काय ते देऊ ना, नंतर लाव ना, आता नाही.
नाही.
आ मग आताच लावतो. तू शाळेत गेला होता काय?
याला.
आला शाळेतून?
याला.
झालं शाळा?
हा.
अभ्यास केला काय?
केला.
काय केलं तू अभ्यास सांग.
चांगली आहे.
स्टँडिंग लाईन. अजून नका कुठून नको नको ना हेडे.
सर्कल.
सर्कल.
हा.
अजून?
चांगली आहे.
Standing line.
हा.
अच्छा, हा स्टँडिंग लाईन काढली म्हणते. आंघोळ पण केली यांची, आंघोळ पण झाली यांच्या यांची. हा मोठा बदमाश आहे रियांश. तर चला मित्र.
दीदी मानाई.
आ
दीदी मानाई. तिथं मला.
मारलं की ना बापरे, मारलं रे. हा रे रियांशला. तर बाय बाय मित्रांनो, बाय बाय कर.
Bye bye.
Bye bye, चला.